यंदाच्या शैक्षणिक वर्षात ज्या विद्यार्थ्यांनी 10वी व 12वीची परीक्षा दिली आहे त्यांना पुढील शैक्षणिक कामासाठी आवश्यक असलेले दाखले व कागदपत्रे वेळेत व एकाच ठिकाणी सहजपणे मिळणार आहे. अधिकाधिक विद्यार्थ्यांना कोणत्या ठिकाणी कागदपत्रे घेऊन येता येईल अशी ठिकाणे शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांचे मुख्याध्यापक, प्राचार्य सांगतील. त्यानुसार त्या ठिकाणी प्रत्येक तालुक्यात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष कॅम्प घेतले जाणार आहे. विद्यार्थ्यांसाठी महसूल प्रशासनाने केलेल्या या नियोजनामुळे विद्यार्थी व पालक यांची मोठी धावपळ वाचणार आहे. जिल्हाधिकारी आशीर्वाद म्हणाले, या विशेष कॅम्पच्या नियोजनासाठी जिल्ह्यातील शाळांमधील मुख्याध्यापक व प्राचार्य, जिल्ह्यातील तहसीलदार यांची आम्ही बैठक आयोजित करत आहोत. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यात जिल्हाधिकारी महा ई सेवा केंद्र, महा ई सेवा केंद्र चालकांची बैठक घेतली जाणार आहे. विशेष कॅम्पमध्ये आलेले प्रस्ताव महा ई सेवा केंद्राच्या माध्यमातून अपलोड केले जाणार आहेत. त्यानंतर हे प्रस्ताव लगेचच मंजूर केले जाणार आहेत. शैक्षणिक प्रवेशासाठी विद्यार्थ्यांना डोमिसाईल प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, जात वैधता प्रमाणपत्र अशी कागदपत्रे आवश्यक असतात. ही प्रमाणपत्रे काढण्यासाठी बहुतांश पालक विद्यार्थी शेवटच्या टप्प्यात पुढे येतात. त्यामुळे तहसील कार्यालयात पातळीवरील कामाचा ताण, महा ई सेवा केंद्राच्या तांत्रिक अडचणीमुळे विद्यार्थ्यांना वेळेत कागदपत्रे मिळत नाहीत. त्या ठिकाणी विद्यार्थी व पालकांची मोठी गर्दी होते. वेळेत शैक्षणिक दाखले न मिळाल्याने विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे हे सर्व धोके टाळण्यासाठी यंदा सोलापूर जिल्हाभरात ठिकठिकाणी विशेष कॅम्प घेतले जाणार आहे. विद्यार्थी व पालक यांच्यासाठी महसूल प्रशासनाच्या वतीनं विशेष उपक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. या उपक्रमामुळे कामात सुटसुटीतपणा येईल, यंत्रणेवरही अचानक येणारा ताणही वाचेल. कमी खर्चात कमी वेळेत विद्यार्थ्यांना एकाच ठिकाणी विविध दाखले मिळतील. त्यामुळे त्यांचा पुढील शैक्षणिक प्रवास सहज व सुलभ होईल, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली.